गुड्डू, आज तुला डेटवर आणली डायरेक्ट.
काय? हो वाव,
हिला ही लई दिवस आधी मला बोलते कॅन्डल लाईट डिनर.
कॅन्डल लाईट डिनरला चला चला.
आता लाईटा घालवायला सांगते ना, एक मेणबत्ती लावायला सांगते नाही.
तुम्हाला माझं संपवायचंय ते सांगा ना.
डेटवर आलो ना.
और हम है कबाब.
बस झाला आता तुमचा प्या. किती किती पिला बघ आता तुमचा प्या.
इथून इतका डायरेक्ट. नाही, भारी लागते, भारी लागते. माझ्या नीट केडे असती.
दादा हळू आता हळू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज कुठे आलो?
आज आपण आलोय
बरेच दिवसातून बोलत होती लग्न झाला कधी असा सेपरेट तुम्ही हॉटेलला जेवायला नेलात नाही, नेलात नाही, नेलात नाही. आणि आज योगायोग आला, आज डायरेक्ट आलो रेस्टॉरंटला, तो पण आहे चांजे गावात.
रेस्टॉरंटला. ओ
ए बाबा,
माझा फोटो
शीतल फॅमिली रेस्टॉरंट. अरे बाबा, फोटो कुठं? ब्लॉगला सुरुवात करत नाहीत.
इथे बघ ना, किती भारी वाटतंय पाणी.
हो, ब्लॉगला सुरुवात नाही त्याच्या आधी पहिले यांची डिमांड फोटो फोटो.
फोटो काढा ना.
पण बघा भारी आहे शीतल फॅमिली रेस्टॉरंट. फोटो काढीन तुझे, पण जरा पब्लिकला आपले रेस्टॉरंट पण दाखवूया.
हा ओके चालेल.
मस्त प्रॉपर चांजे गावात आहे, करंजा रोडला. घाबरलो भाई, क्या कर रहे हो तुम? प्रॉपर करंजा रोडलाच आहे, म्हणजे करंजाला जाताना उरण करंजा रोडच्या मध्ये चांजे गावात.
सांजे सांजे
आणि गुड्डू इकडं बघ यार, जबरदस्त ना,
वाव भारी आहे. तुम्ही म्हणजे मला एकदम खुशच केलं, <laughs> खुशच केलं.
हा एकदम भारी ना. इकडं बघ, पार्किंगला पण फुल जागा.
मी तुम्हाला बोलत होती का कुठेतरी बाहेर जाऊयात, बाहेर जाऊयात, आणि आज तो दिवस आला.
अरे आपले उरण मध्ये,
आणि थांब माझं सांगते मी माझं.
हा
आज तो दिवस आला आणि म्हणजे तुम्ही एवढं भारी लोकेशनला मला घेऊन आलात. तुम्हाला अगोदर माहिती होतं का
उरण मध्ये माहिती असून आपल्याला माहिती नाही लोकेशन.
उरणमध्ये असून, राहत असून?
हा, स्वप्नील दादा बोलला.
अच्छा
ऍक्च्युली आलेलो इकडं लोकेशन बघायला, आमचा काम होता. स्वप्नील दादानी खास आणला इकडं आम्हाला.
हो
सो बघा, बघून असा कंट्रोलच नाही झाला, डायरेक्ट आम्ही ब्लॉगला सुरुवात केली.
हो
हा, आलेलो दुसऱ्या कामासाठी, झाला दुसरा काम.
हा दुसरं काम
सो बघा भारी आहे, म्हणजे व्ह्यू एक नंबर पर्सनली.
खूप भारी आणि स्पेस पण खूप भारी आहे, म्हणजे जाम आहे पार्किंगला पण.
हा,
आणि
नवीनच ओपन झाला असेल माझा तरी अंदाज. बघू, विचारूया कोणाला तरी.
हा सगळं नवीन नवीनच वाटतंय.
हा
चला बघूयात आतमध्ये जाऊन.
येस. हे आता तुझे कॅटेगरीचा आहे एक.
काय काय हो, म्हणजे माझ्या कॅटेगरीत म्हणजे क्या बोल रहे हो आप?
मला लांबशीच दिसला, मला लांबशीच दिसला. येस, तुझ्या कॅटेगरीचा आहे. तिकडे बघ, पालना. मित्रांनो, जर लहान मुलांना रेस्टॉरंटला जेवायला वगैरे आणलात तर बघा पालणे बिलणे आहेत चिल्ड्रन्स. ही पण बारकीच पोर आहे आमची. ही पण बारकीच पोर आहे. झाली लगेच सुरुवात खेळाची.
लगेच सुरुवात. थांबा किती. बाबा सर.
देव का झोका देव का?
हा.
ते स्वप्नील दादा असं कुठे गेलं?
कुठे गेले?
या बरं, झोका दिला असता तुला मस्त. ये लईच रे बारकी पोर गुड्डू त्यान.
तसंच नको नको.
घे घे, माझी इच्छा आहे, घे ना.
पहिला झोका द्या, दादांना बोलवा ना, झोका द्या.
नाही, मस्त आहे बघ एक.
खूप छान.
नाही, खरंच खरंच जाम भारी आहे.
मस्त आहे. म्हणजे इथे कसलं हे पण नाही जास्त, म्हणजे एंट्रन्सला आवाज तिकडे येत होता गाड्यातला, हा, पण आतमध्ये आलो एकदम शांत वाटतं, निवांत.
क्लायमेट पण भारी आहे बघ, हे बघ. तो गाड्यांचा. हे बघ, एक नंबर झाड पण बघ. आयला मोक्यावर चौका ना.
भारी आहे.
भारी आहे, भारी आहे. हे मला तर वाटतं काय तर ऑर्डर द्यायला गेलं असतील.
दिसत पण नाहीये.
मित्रांनो, खरंच भारी रेस्टॉरंट आहे. म्हणजे आपण कर्ज बिर्जतला जातो ना, म्हणजे रेंट नाही राहिला त्या टाईपचा आहे. म्हणजे फॅमिली रेस्टॉरंट सर्व. आता विचारायला लागेल व्हेज नॉन व्हेज भेटते का ना.
हा, आलं खरं.
आलोन कर. अजून खेळायचं आहे वाटतं. ह? <laughs> अजून खेळायचं आहे.
तुम्ही लगेच तिथे टाकून आले मला.
टाकून आलोय. आणि ए स्वप्नील दा, मला वाटलं ऑर्डर बिडर देत अशीव. हे लोकेशन बघत बसलन.
अरे भारीच आहे रे एक नंबर.
ह? नाही, भारी आहे, भारी आहे.
भारी आहे ना, एक नंबर.
हो मग.
केडी या बी आणलास का? ड्रोन बी आणलास?
ड्रोन आहे ना.
हाय, माझ्यासाठी एक काम करशील का?
आहे.
मी कधी बोल नाही पण बोलतोय भाई. लोकेशन इतकी भारी आहे ना, ब्लॉग साठी फुटेज काढ.
बस काय ड्रोन काढायला लागतो.
हा, ड्रोनच्या क्लायमेट जाऊच्या आधी.
हा काढतो. लगेच भाऊ जा रे गाडीची ड्रोन काढ.
हा? स्वप्नील दा, ऑर्डर तरी देस आयला.
अरे देतो ना ऑर्डर. अरे बघू दे कसं आहे, मस्त आहे.
नाही नाही नाही, भारी आहे,
पण भारी.
नवीन नवीन झालाय, नवीनच झालाय, मस्त आहे.
भारी आहे. नवीनच झालाय,
नवीनच आहे.
शीतल.
एक नंबर आहे. ही पालण्या बिलण्या नाचून आली.
अरे तिथं ते पण आहे, टर्फ पण आहे क्रिकेट खेळायला.
काय बोलत?
हा.
हो, कालोखान दिसत नाही.
लाईट लाईट लावला
थांब, लाईटाला आपटा
लाईट.
लाईट लावला सांगायला लागेल.
लावायला सांगू, थांबा. तर खेळशील का तू?
ती बघा, खेळतात लहान पोरं.
हे लहान पोरी.
ह? खेळशील का? अरे मंगेश बोलतोय स्वप्नील दा कुठं आहे? म्हणा बोलतोय ये झुला झुलवाला बोलतोय. अरे काय बघूया मेनू काय काय, व्हेज नॉन व्हेज आहे का नाही ते पण विचारायला लागेल.
हो, तुम्हाला काही समजलं का? ते झाड कसलं आहे?
कसला आहे?
वडाचा, पिंपळाचा.
वडाचा.
हा, मग ते पारंबे आहेत ना, त्यांना लाइटिंग लावली ती बघा किती भारी वाटते.
हा मग नाही, रेस्टॉरंटच भारी आहे, भारी आहे.
भारी, एकदम भारी.
यो आताच झाला असेल मनात वाटते चालू. बघू विचारू कोण भेटते का.
हो.
हा बघ
तिथं भारी ना क्रिकेट खेळायचा, मी इथं खायला यायचा.
थकल्यावर.
शीताळ.
थकल्यावर.
नाही नाही, मस्त आहे, मस्त आहे.
भारी आहे.
चला ऑर्डर तर देऊया पहिले.
हा.
जे कामासाठी आलाय ते काम करूया.
हे इथं बस ना. इथं सिटिंग अरेंजमेंट तर लईच भारी आहे.
हो ही शपथ.
काय?
तो आपण नाही का शूट केलेला गोव्याला?
माहित आहे. अरे मला वाटलं आतमध्ये असेल.
आपण तो गोव्याला याचा शूट केलेला सेम तसाच ना.
गुड्डू, आज तुला डेटवर आणली डायरेक्ट.
काय? हो वाव.
तुम्ही दोघात जावा, आम्ही तिकडे जातो.
हिला ही लई दिवस आधी मला बोलते कॅन्डल लाईट डिनर.
कॅन्डल लाईट डिनरला चला चला.
आता लाईटा घालवायला सांगते ना, एक मेणबत्ती लावायला सांगते. नाही, हे बघ भारी आहे.
नाही भारी.
हे बघ लय भारी, लय भारी. या ना डिस्काउंट द्यावाला सांगू. <laughs> हं?
हा मग
हो मग
हो या कॅन्डल लाईट डिनर बस.
झाली, बसलीस?
आता काहीतरी ऑर्डर देतील ना?
ऑर्डर देऊ पहिले जरा अजून जराशी बघू ना, नवीन आहे.
थांब हा, थांब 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 थांब. आम्ही जरा असा ये, इकडे इकडे.
हा
काय?
काहीच आम्ही आज आलो डेटवर.
असं नाही.
असे उशी विशी नीट कर, उशी विशी नीट कर.
झाली आपली डेट. मॅडम, काय हवंय तुम्हाला?
बसा ना, डेटवर आलेत ना.
<laughs> चला, तुझा झाला, आता बोलायचं नाही.
काय?
डेट झाली आपली, आता ऑर्डर देव न मोकलो. काय फसवला.
फसवला काय?
मित्रांनो, जवळजवळ गुड्डू किती अर्धा तास झाला ऑर्डर देवाची, तर रेस्टॉरंट बघत फिरतात.
अर्धा पाऊण तास झाला. आम्ही नुसते फिरतो इकडे तिकडे सगळी सगळी.
मजा मजा येत, मजा येत, मजा.
अरे बघ ना, लाइटिंग किती अरे लाइटिंग बघ ना.
हा? दे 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 ऑर्डर दे. अरे मेनू ना आणला अजून,
ना आला आला.
मेनू कार्ड
मेनू कार्ड आला आला भाई. कैसे हो?
अच्छा सर.
हा बघ केडी, ऑर्डर बिडर दे.
अरे मेनू बघ एवढं चकाचक.
क्या बात कर,
बोले सर, एसी में बैठोगे कि इधर ही?
एसी रूम भी है? काय बोलतो,
चलो दिखाओ दिखाओ, आ जाओ
दिखा.
एसी रूम दिखाओ काय?
सर. बोलला तू, आ जाओ सर, दिखाओ तुमको.
चला एसी रूम मध्ये जाऊ.
एसी रूम काय माज, बाहेर मस्त बसायचं तर एसी रूम बघायचे आहे.
अरे काय माहितीये का, जरा थंडी वाजते ना, म्हणून जरा एसी जाऊ
हा बघला, थंडी वाजते म्हणून एसी. मला माहित आहे तुम्ही बाहेरच बसू.
ना. अरे आम्हाला आता मेन बघायचा.
बघायचंय.
कधी ए, नंतर ये मला काय आरामात परत.
हा, हा, दादा.
हा एसी रूम. हा रे, दोन एसी आहेत कडक मध्ये.
हे पण
भाई फॅमिलीसाठी बेस्ट आहे, फॅमिलीसाठी बेस्ट आहे. केडी, नेक्स्ट टाइम फॅमिलीला घेऊन ये. <laughs> हा
डॉली वहिनी, तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर दादाला तुम्हाला इथे घेऊन यायला सांगा.
हा. यायचा आहे.
मी काय बोलतोय, आपण बर्थडेला इथेच येऊ.
हा चालेल चालेल.
इथंच येऊ. नाही पण भारी आहे.
मस्त आहे.
ए तिथं जा, तिथं जा.
काय?
ह्यो बघ कसला व्ह्यू वाटतंय.
हा
बघ ये, एकच नंबर. केडी फोटो काढ. नाही गुड्डू भारी.
हम निकालते हैं ना.
तुमच्या आयफोन मध्ये काढा.
नाही मस्त आहे, मस्त आहे.
आता सस्ता आयफोन.
एसी रूम काय पोच ब पांचात दिले.
नाही नाही, मी आपच घेतलाय पहिला.
काय केडी?
जा जा
या मस्त आहे.
हो हो, नाही मस्त आहे मस्त आहे. पण आपण आज काय करता, एसी रूम मध्ये बसायचं, बाहेरच बसूया.
नाही, बाहेर जरा बरं वाटतं.
हा.
थंडीचा दिवस चालू आहे.
जा.
नॉर्मल थांबा.
कसं एकदा कर.
जा. जमीन आहे.
काढ काढ काढ. चलो भाई, ऑर्डर द्यायला टाइम लागेल.
अल्बम.
काय काय ऑर्डर द्यायची?
बघू, त्याला विचारू आता काय काय.
त्यांच्याकडे स्पेशल काय आहे?
भाई साहब इधर आओ, अभी हम लोगों को घाई है थोड़ी.
इधर आओ.
स्पेशल क्या क्या है इधर?
स्पेशल में तंदूर में मिलेगा, कबाब मिलेगा.
तंदूरी कबाब, मेनू कार्ड है ना?
हाँ है.
ठीक है, हम बाहर ही बैठेंगे.
चलो फिर हम बाहर ही बैठेंगे.
मेनू कार्ड हे.
काय?
स्वप्नील दा, टर्फ आहे टर्फ. आपण आज आहे ना चांगला वसूल करून जाऊ.
नाही, सगळं सगळं होतं. आलं होतं काय, आज काम पण नाही, उद्या परवा तुझा आरामच आहे.
त्याला सांगितलं घाई का, म्हणजे लवकर लवकर डिश येतील का ऑर्डर केल्यावर.
हा हा हा. आज गुड्डू खेळ बिंदास, सगळा वसूल करून जाऊ.
हा. बस.
काही खावाला आलो, फुकट ना आलो, बिल भरून जाऊ हं? गावठी फुल फुल गावठीपणा.
हा.
रावडी काय.
क्लासिक घरी आणि अशी.
केडी केडी, काय बोलायचा, एवढे मोठे रेस्टॉरंटला येऊन आपण थंडा मागवलाय पहिला.
थंडाच की.
नाही नाही, स्ट्रॅटजी असते मोठे लोकांची स्ट्रॅटजी असते.
स्टार्टर पोट भराला, पोट भराला.
ब्रँडेड आहे रे, मोठ्या लोकांची स्ट्रॅटजी असते.
हं?
पहिले थोडं केला रे
आयला ब
ब्रँडेड राहून.
लोक
ब्रँडेड नाही, पोट भराला म्हणजे कमी खाऊ म्हणून. केड्या पका खाऊ आज. हा.
हा बरोबर.
बिल कोण भरेल? आ.
माझा ना बर्थडे, भाऊ भरणार आहे आज. भाऊ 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 स्पेशल बर्थडे.
भाऊ, भाऊनी मान फिरवली.
आम्हाला
चला.
आम्हाला घेऊ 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 घेऊ.
बोलवले कोणी इथं आपल्याला? यांची डेट आहे ना, तुमची डेट नाही, आम्ही काय करतो?
अ? नाही, ते अचानक डेट झाली रे.
अचानक डेट झाली ती.
अचानक म्हणजे आपण आलतो दुसऱ्या कामासाठी, झाला दुसरा काम.
काय करतो काय ना रे.
मॉजिटोची ऑर्डर दिलीस?
हा.
Yes yes.
Mojito.
तुला आवडतं मॉजिटो? हा.
फेवरेट आहे. तुम्ही का तिला दिलासच नाही काय तर ती काय बोलणार.
आयला आज आणली रेस्टॉरंटला. हा?
आज आली.
केडी, इज्जत काढतोस यार भावाची तू.
मोजिटो.
काय बोलायचं आता तुला?
काही नेते का?
नेतात.
वाटायला होता नवरा तो हे. काय बोलायचं.
मोजिटो आलेला आहे मोजिटो. आणि निस्ता पाणी पिऊन पिऊन आमचा पोट भरणार आहे ते.
इकडे बघा.
काय ते बर्फ आहे.
वाव, रिंग रिंग आहे, रिंग आहे.
बर्फ आहे. रिंग आहे रिंग.
पण यो मोजितो बोलतान, काही जण मोहितो बोलतान, मोजिटो बोलतान.
मोजिटो.
तुम्ही काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. बरीच नाव आहे त्याला, पण यो जरा वेगळे कलरचा आहे. काय ब्ल्यू कलरचा आहे. केडी
ब्लूबेरी.
ब्लूबेरी.
केडे अजून थम्सअपच आहे. समोर चॉकलेट असताना तू बिस्किटवर घसरलास.
गप तरी गप. आता हे बघा, रिंग बघा.
चला, कशी टेस्ट आहे?
मस्त आहे.
त्यांची रिंग बघा.
पडला बाहेर.
केडी कसा आहे सांग,
संपेश बघतो.
टेस्ट सांग, टेस्ट सांग.
क्या?
तुम्ही ट्राय करा. केडीला काय सगळाच चांगला लागतं.
त्यांचं बर्फ पडला का?
कसं आहे?
मस्त.
ओके, अजून मेन कोर्स येवाच आहे काय?
छान आहे हा, तुम्ही पण प्या ना.
भाई आम्ही खरोखर आज डेटवर आलो, खोटा वाटतंय.
तुम्हाला माझं संपवायचंय ते सांगा ना.
डेटवर आलो ना,
और हम है कबाब.
बस झाला, आता तुमचा प्या. किती किती पिला बघ, आता तुमचा प्या.
इथून इतका डायरेक्ट. नाही, भारी लागते, भारी लागते, टेस्ट आहे.
मस्त आहे.
तू पण टाक ना तुझी.
आम्ही पण डेटवर आलोय का?
घे ना, कधी कधी पिशील घे बघू.
<laughs>
नाले आटारली
ओय, ओय, ओय.
बघ, डायरेक्ट पे ना. मस्त आहे, मस्त आहे, टेस्ट मस्त आहे.
मस्त आहे.
अजून बघू काय काय ऑर्डर केले अजून.
अजून काय नाही केला.
अजून ऑर्डर नाही दिली. देव देव.
बोला ते.
भाई ऑर्डर देऊन 15-20 मिनिटं झाली, काय काय ऑर्डर दिलीस?
तुम्हाला सरप्राईज आहे, ऑर्डर येईल तेव्हा बघा.
हा? अरे पण अशी का ऑर्डर दिलीस?
आणि दादा ऑर्डर देण्यात एक्सपर्ट आहे.
तू गपरा, तुला व्हेजच खावायचा आहे.
तरी पण मी सांगते दादा एक्सपर्ट आहेत.
हा,
नाही नाही, तुम्ही बघा, ऑर्डर येईल तेव्हा बघा.
माझ्यासाठी काय दिले का?
सगळ्यांसाठी सगळा दिले, मला माहिती आहे. तुम्ही सांगला ना मला ऑर्डर द्या, मी दिली.
हा,
आता आल्यावर बघा फक्त.
बोलली ना एक्सपर्ट आहेत.
आल्यावर फक्त बघा. तुझा खपलाय रे काम, तुला व्हेज खावायचा आहे.
खूपच हो.
तुला व्हेज खावायचा आहे, पण व्हेज पण भारी भेटेल.
फक्त एवढं आहे, घरी मला मार घ्यायला लागेल.
हो 100%.
मला ना लिहिली,
मला नाही
हे
मला नाही लिहिली.
दिली.
पण आपण
तसाच असं नाही. मला एक सांग, आपल्याला कसले उपास आले?
मग
याही पकडा लेडीज लोक आहे, आपल्याला कशाला मग?
हा मग
का का
हा, आज पण मुंडी बनवलीस खालीस, फक्त बनवलीस ना मग?
नाही.
चलो ऑर्डर येऊ दे लवकर, जा बघ जा ऑर्डर झाली का?
बस तुम्ही पकडा मस्तपैकी आमच्यासाठी. होईल होईल, बघायचं किती होईल.
काय डायलॉग मारला दादांनी, उपवास तुम्ही पकडा आमच्यासाठी.
काय काय फायनली ताट लागलेले आहेत आणि ऑर्डर
सब सबर का फल मीठा होता है, तो तुम लोग को तीखा भी होगा, सब होगा.
सबर का फल मीठा होता है. आता काय सांगलास आणि काय नाही, ऑर्डर तर आलेली आहे, बघूया.
<laughs> बघ आला ना लिंबू.
पहिला लिंबू आला.
<laughs>
सबर का फल खट्टा हो गया.
हे बघा पहिला चालू
चला, हे काय, ये क्या है?
हे चिकन टिक्का है,
चिकन टिक्का. बस एक
प्लॅटर आहे, प्लॅटर.
ये मलाई टिक्का है.
एक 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 यानच भागवतोस काय रे?
अरे तो चिकन प्लॅटर आहे का, म्हणजे त्याच्यात सगळं वेगवेगळं आहे.
अच्छा,
चिकन तिरंगा बाबा.
और इसका वेज आइटम रेडी है क्या?
म्हणून मला दोन आले.
पहिला आवडतं ना तुला म्हणून.
नाही, खाऊन घे. व्हेज व्हेज, आज व्हेज,
व्हेज मध्ये अरे
आज फक्त व्हेज, अजून महिनाभर व्हेज.
तुम्ही पण व्हेज का?
व्हेज
भाऊ पण व्हेज.
ए
तू पण व्हेज काय बोलतो?
ये देखो अभी आगे तंगड़ी.
अभी आ गई
पंकज दोघंच येतात ह्याच्यात.
सबर का फल कुछ ज्यादा ही मीठा हो गया.
लाजवाब तंगड़ी, ज्यादा ही मीठा हो गया.
काय हो, सबर का फल कुछ ज्यादा ही मीठा हो गया.
हे काय सांग, हे
चिकन 65
चिकन 65 भाई का ऑर्डर निसती बघ, ऑर्डर बघ.
ये चिकन पासक
चिकन 5 स्टार.
<laughs>
इसमें मत डालो, ये वेज वाला है.
वो भी नहीं खाएगा, इसमें ही डालो, जो भी डालना है इसमें डालो.
भाऊ
ये भी नहीं खाने वाली है, ये दोनों वेज वाले हैं.
मी ते टेस्ट करून घेतो.
कंट्रोल नहीं होत, कंट्रोल नहीं होत.
बस ना.
मेरा कुछ है कि नहीं?
व्हेज व्हेज
आहे ना व्हेज स्पेशल व्हेज मागवलं तुला.
एक नंबर.
हा
ना भारी
है.
बैंगन
स्पेशल व्हेज तिरंगा सांगतो
व्हेज तिरंगा.
रेस्टोरंट भाई का खाला तरी. ये कौन सा आइटम है?
चिकन सिंगापुर
डाला है मेरे में, उधर डालो. चिकन सिंगापुरी केडी, चिकन सिंगापुरी टेस्ट कर.
किती येणार?
गाईज कस्टमर पण येतात ते बघ, ते बघ कस्टमर दाखव, कस्टमर धुराला उडलाय सगळा.
हे काजू आहेत त्याच्यात.
काय
sizzler item sizzler.
शिजला नाही, पण नक्की व्हिजिट करा, टेस्ट पण भारी आहे. या आमच्या स्टार्टर मध्ये पोट भरल आता.
थांब थांब.
प्रॉपर डेटला येऊ, पण आता तुझं गुरुवार चालू आहे. ते बघ तुला व्हेज ऑर्डर रेडी आहे?
हा रेडी.
हा व्हेज आहे भाई, व्हेज का? केडी काहीच बोल नाही, केडी नुसता घसरलाय.
काय उपकार
तुम बात करो.
तुम बात करो यो बॉय तर नाही
काय वाटतं, अवकाळीच वाटलंय.
नाही, मस्त लागतो.
काय तुम्ही माझ्या समोर खाता?
फायनली फायनली गुड्डूचा मेनू आलेला आहे, गुड्डूचा मेनू आलेला आहे. डँग
ही कौन सी है ली?
व्हेज तिरंगा
क्या व्हेज तिरंगा,
व्हेज तिरंगा.
शीतल स्पेशल व्हेज तिरंगा.
व्हेज तिरंगा. भाऊ पण व्हेज. चला मस्त.
हिला नवऱ्याचा उपास आहे.
हो
नवऱ्याला बायकोचा उपवास नाही.
नवऱ्याला हिला नवऱ्याचा उपास आहे, भाऊला
नाही नाही नाही, मी पहिलाच बोललेलो, मी तिला पहिलाच बोललेलो.
आ नाही नाही नाही, तो वेगळा डायलॉग आहे. थांबा, काय काय काय
हिला नवऱ्याचा उपास आहे. हा ओके.
हा
याला
याला कंचा उपास आहे.
गर्लफ्रेंडचा.
हा चलो, मस्त व्हेज तिरंगा, व्हेज तिरंगा रेडी आहे. आता लुगडव पटापट.
हा.
भाई साहब, ये कौन सा आयटम मंगाया है भाई साहब? काय मागवलंय हो?
नाही नाही, तिकडे.
अरे चिखल धुरी.
चिकन अंगारा.
चिकन अंगारा.
चिकन धुरी काय?
दुरी करत.
अंगावा अंगारच आलं हे बघ.
खरंच अंगार आहे रे.
चिकन अंगारा डायरेक्ट चुलीवरच का आणलाय का काय?
बस बस, ओके ओके.
जरा जास्तच गरम आहे, आम्ही थंड होत परत ठेवलाय तिथं, तो परत बाकीचा संपून घेतो. लुगडवलाय रे केडी खा.
सुकला शॉट.
तुला भारी आहे.
हे भारी आहे.
आज व्हेज आहे, खावाच आहे तर बघ, व्हेज खावाच आहे तर बघ.
ते पण भारी आहे. ते पण भारी आहे.
हो
तुला स्पेशल मागवलं ना आपण.
ते पण भारी आहे.
येस, भाऊनी तर ॲव्हरेजच काढलाय. मस्त खाऊन वगैरे झाला. मॅडमला काय खायला भेटला ना आज व्हेज, पण नंतर कधीतरी येऊ आपण.
येऊ येऊ. व्हेज पण छान होता, मस्त होता.
मस्त बिल. हा व्हेज पण भारी होता, मस्त वाटला. पण मला एक प्रश्न आहे की मी उरणचा असून मला माहिती नाही.
नाही, जस्ट आता कसं, आता आम्ही एक महिना पण नाही झालाय ओपन करून, अजून ॲडव्हर्टाईज पण अजून मार्केटला आम्ही उतरलो नाही.
हा हा अच्छा अच्छा, मग
हां, असा क्राऊड जसा मिळेल आम्हाला तसं आम्ही ॲडव्हर्टाईजमध्ये उतरणार.
तसं ॲडव्हर्टाईज वगैरे कराल. ओके, सो मस्त वाटलं, म्हणजे पर्सनली आम्हाला पण खूप आवडलं ना.
हो, टेस्ट वगैरे खूप मस्त होती.
आमचा पण कधी प्लॅन वगैरे झाला की आम्ही इथंच येत जाऊ.
येऊ.
नक्की नक्की.
हा
तुम्हाला जर किचनमध्ये जर बघायचं असेल तर आमचं किचन रोजचं कसं क्लीनअप असतं, तिथला स्टाफ कसा असतो, ते पण थोडंसं तुम्ही व्हिजिट करू शकता.
हा अच्छा अच्छा, हा
दाखवता का?
चालेल चालेल.
हो, दाखवूया ना, चला या.
चला मग.
चला आता साहेबांनी आपल्याला रिक्वेस्ट केली की किचन दाखवतात. चला आता एवढा आपल्याला डिस्काउंट पण दिलाय त्यांनी. <laughs> मस्त शिट्या वगैरे वाजतात. किचन हा एकदम चकाचक आणि सर्व फ्रेश ना?
हे सर्व फ्रेश आमचे चायनीज असतात.
अच्छा,
हां, त्याच्यानंतर तंदुरी कुक आहे, त्याच्यानंतर हे असिस्टंट मेन हा सगळं वेगळं, ते मेन कुक आहे इंडियनमध्ये.
तंदुरी कुक म्हणजे प्रत्येक वेगवेगळा डिपार्टमेंट आहे. हा हा, इंडियन तिकडं का?
हां, फुल सर्विस.
अच्छा, आणि इकडं काय शिजवत ठेवलंय रे? हे बघा सर्व फ्रेश, शिट्या वाजवते सर्व फ्रेश.
चिकन फ्राय.
नाही सांगायची काय गरज नाही, आम्ही स्वतःही आज खालाय, हिनी काय खाला नाही.
हो.
सो
नाही पण
आम्ही खाला
चलो.
येऊ.
ना.
हे पण आपला अजून एक प्लेस राहिलाय हो, एक प्लेस राहिला.
हा भाई, मेन मेन.
आता खाऊन पिऊन झाला, आता निद्रवू चला.
आता जसा जिरवाला जाऊ तिथं मस्त. इथं एक स्पेशल म्हणजे स्पेशल तुमच्यासाठी, म्हणजे बघा तुम्ही इकडून येऊन सांगत नाही मी इथं काय आहे, तुम्ही या आणि तिकडे बघा.
हा चला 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 तिकडे बघा फ्रीज बघ,
हा.
हो,
नवीन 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 कोरे आहेत काय?
नवीन कोण आहेत.
नाही आताच ओपनिंग झालंय ना, 20-25 दिवस झालेत बोलतात ना.
प्रत्येक डिश साठी वेगळा वेगळा कुक आहे.
हो, प्रत्येक डिश साठी वेगळा कुक आहे.
आणि ओपनिंग म्हणजे महिना पण. हा,
हा पण ना मॅनेजमेंट मस्त आहे यांची.
छान आहे. इथे
हो, अजून आईस्क्रीम
आईस्क्रीम आहेत आहेत.
आहेत आहेत. नको, चल आता बिल बिल केला पेट नको कुठं.
काय हो, डेटला आणलं ना, डेटवर आणल्यावर असं बोलायचं नाही.
चल आता जरा आपण ही अचानक मध्ये भयानक डेट झाली, आपण पर्सनली येऊ. आता जरा खालास ना व्हेज बीज ते जरा निद्रवू.
ये.
चल <laughs> सर, समजा आपल्याला इकडे यायचं झालं तर तुमचा प्रॉपर ऍड्रेस काय? कारण कमेंट वगैरे येतील रेस्टॉरंट वगैरे बघून.
प्रॉपर हो, नक्कीच नक्कीच. आता आपल्याला आपण उरणमध्ये चार फाटा हा मेन एरिया आहे, म्हणजे तिथून आपण उरणला सिटीमध्ये म्हणा आउटसाईडला आपण तिथे जातो.
अच्छा, हा हा,
तो चार फाट्यावरनं जो करंजा रोड आहे, त्या करंजा रोडवरती मुलेगन फाट्याच्या पुढचा जे गणेशनगर 2 म्हणून आहे, तिथेच आपलं रेस्टॉरंटची पहिली एंट्री आहे.
अच्छा अच्छा
अच्छा, गणेश नगर 2 म्हणजे उरणवरून येताना राईट साईडला लागेल आणि करंजावरून येताना लेफ्ट साईडला लागेल.
2. हा हा राईट, लेफ्ट साईडला आलेलं आहे करंजा रोड म्हणून.
ओके, हा. सो अजून भरपूर, मला तर वाटतं भरपूर जागा खाली आहे इकडं ना. अजून काय तुमचा प्लॅनिंग वगैरे दिसतंय?
भरपूर प्लॅनिंग असं तिकडे जो ओपन आहे तिकडे त्या वडाच्या झाडाच्या तिकडे, हा तिथे सेटिंग 1+1 असे राहणार आहे.
अच्छा, हा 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 हा, इथे वडाच्या झाडाजवळ.
जे आपण गावाचे कोकणी ठिकाणी जे भात म्हणजे भात लावणीच्या टाइमला जे माचली करतात त्या टाईपमध्ये ती सेटिंग असणार आहे वरती, म्हणजे रिलॅक्स मूडमध्ये आपण बसून जेवण म्हणजे ते
अच्छा, रिलॅक्स मोड मध्ये. ओके ओके, हा, म्हणजे जे बघ
अच्छा
जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो.
आपले शेतावर असतात ते असे पाखरं वगैरे मारायला ते टाईपचं.
हा, त्या माचली टाईपमध्ये, हा त्या टाईपमध्ये असणार, म्हणजे मनमुराद आस्वाद आपण तो घेऊ शकतो जेवणाचा पण.
हा हा हा, तरी मला आले आले आहे ना डाऊट वाटला की एमटी जागा दिसते तिकडं, बरं विचारीन जाता जाता.
नाही, तिथे प्लॅनिंग आहेच.
लवकरच होईल.
हा, होणार होणार हे नक्कीच होणार, कारण हे जे स्वप्न होतं हे आमच्या मोठ्या शेठचं होतं.
लवकरच होईल का? हा हा हा,
मग ते अचानक त्यांची डेथ झाल्यानंतर त्यांच्या म्हणजे आमच्या छोट्या शेठनी हे पूर्णत्वास दिलं आणि असा स्पेस आणि शेठची हे मोठी स्वप्न असल्यामुळे आम्ही पुरा स्टाफ त्यांच्या पाठीमागे आहोत.
पूर्णत्वात केलं. ओके ओके,
आणि शेठ म्हणजे आमचं मिळालेलं मोठं आमचं स्वप्न आहे.
नाही बरोबर. ऑल the बेस्ट तुमच्यासाठी. हो, आम्ही परत येऊ, पुन्हा येऊ एकदा, पुन्हा एकदा झालं ना की येऊ आम्ही, नक्की येऊ.
हो, नक्की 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 नक्की.
चला आता जरासा क्रिकेट खेळतो तुमच्या इथे.
हो, नक्की नक्की.
<laughs>
पाठीमागे आमचा टर्फ आहे, तिथे मुलं एन्जॉय करतात फुटबॉल आणि क्रिकेटचा मनमुराद आस्वाद घेतात, ते तिथे चालू आहे.
हा हा, क्रिकेट. ओके, चालेल, thank you.
तिथे आपण व्हिजिट देऊया.
मस्त वाटला, खूप चांगली सर्व्हिस वगैरे आहे तुमची, मनापासून म्हणजे आवडला आम्हाला personally.
Thank you thank you thank you thank you thank you.
कधी काय पार्टी वगैरे करायची असली ना, आम्ही नक्की व्हिजिट करू पुन्हा.
नक्की नक्की.
ओके, चला ये आता, चला क्रिकेट खेळू, चला.
चला चला.
चलो आता आलो टर्फ मध्ये आणि आताच पोरं खेळून गेले ना, बॅटीनं बॉल पण घेऊन गेलं.
हो, बॉल घेऊन गेलो.
अरे ठेवायचा तरी, आम्ही जरासा तरी खेळलो असतो.
ऍक्च्युली काय, अरे नाही, ऍक्च्युली कसं असतं, बॅट बॉल आपला असतो टर्फ मध्ये.
हो,
हा, फक्त इथे येण्याचा आणि खेळायचा, पण बॅट बॉल घेऊन आपण आपला यायचा.
खेळाचा यायचा आता नेक्स्ट टाइम. ही बघ, ही बघ, हा हो, ये बघ वरती अटकलेलं ना का, तो का अटकलाय तो बघ,
बॉल असेल ना तरी बॉल तर बॉल तो नाही निघणार.
तो नाही निघणार ना. नाही पण भारी आहे बघ.
बॉल आहे.
हाय हाय, बॉल आहे, बॉल आहे. चलो अभी दांडी गुल करते काय. भारी आहे टर्फ सेक्शन पण ना, भारी आहे पण. हे पण अख्खा
लावायची मॅच भाऊ, मॅच कधी लावायची आपली?
मॅची पण लावता ना वाटतं.
इथे.
काय माहिती. हे गुड्डू, पण रेस्टॉरंट भारी आहे ना.
हा, भारी आहे. आपण परत येऊ.
उरणमध्ये मला वाटतं मी पहिल्यांदाच आलो असं.
नाही, ते बोलले ना आत्ताच ओपनिंग झाले, म्हणजे आत्ताच चालू झालं.
हा, तुला क्रिकेट खेळता येते का?
नाही येतोय, नाही.
<laughs> येतो ना, येतो ना.
बघू, खेळून ट्राय करू.
नको वहिन लागला बिगला. हे बघ भाऊ तुझा, भाऊ तुझा गेला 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 पलाला.
काय? मला बघून पळाला आणि तुम्हाला बघून थांबला बघा, म्हणजे तुमच्या ओळखीचा आहे.
थांबला. मग मी जीव लावतोय, मग मी जीव लावतोय प्राण्यांवर म्हणून.
तुमच्या ओळखीचा आहे. काय?
कोणीतरी जखमी केलं.
हो
अच्छा, लागलंय का?
बाबा बाबा, यो केडी केडी IPL मध्ये सिलेक्शन होईल तुझा. घे <laughs> खेळते का तू?
फुगवा फुगवी केलाय सगळा. हा, बॅट बॉल. यो चक्क.
थांब पण. ओ! चला आता आम्ही थोडाफार तुला केलाच आहे.
मी पण दादा, मी पण.
अरे लागल गुड्डू, नको.
दादा, मला पण हा का, मला मला पण.
इव इव. चला चला आता आम्ही जरा खेळून घेतो. बाबा बाबा, स्टम आहे नीट, स्टम आहे नीट.
बॅट नाही.
केडे असती.
दादा, हळू आता, हळू.
कुठला बॉलर आहे?
भीती वाटत लागलं पटकन हे नाही ना तुला. दादा, हळू हळू.
मिताली मिताली मिताली.
अरे बाबा, तो नाही मारताय तुला श.
Last last last.
हो हा. चला आता आम्ही थोडा खेळून घेतो, रिलॅक्स होतो काय.
हा मग कसा एक षटकार आणि एक चौकार मारला.
हा मारला बस. बाबा दोन फटकन नाही मारत तो बघ लगेच. <laughs> आता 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 आता
तुम्ही बोलले म्हणून बघा. थांबा थांबा.
नाही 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 नाही, मगाशी लागलेला त्यांनी, मगाशी बाउंड्री मारली, पण त्या दिवशी त्यावेळी व्हिडिओच बंद केली.
मगाशी लागलं. हो, व्हिडिओ बंद केला. आता बघू.
चल.
ए काय नाही रे, काय नाही.
चला भाई, दमलो दमलो खेळून खेळून. पहिल्यांदा 5-6 वर्षांची बॉलिंग टाकली.
बॅटिंग नाही जमली पण बॉलिंग जमली.
चलो, नाही, जाम भारी रेसॉर्ट आहे, रेस्टॉरंट, सॉरी, रेस्टॉरंट भरपूर भारी आहे.
मस्त आहे.
जमला तर नक्की विजिट करा.
हो.
एकदा विजिट करा, कसा वाटतंय सांगा.
शीतल फॅमिली रेस्टॉरंट नक्की विजिट द्या, खूप छान आहे, एकदम रिलॅक्स फील होत इथे आल्यावर.
रेस्टॉरंट मस्त आहे, मस्त. हो, आणि खाऊन पिऊन आराम केला तरी इथं निजरवाला पण या.
मस्त. हो, छान आहे.
सो चलो, आता निघतो आम्ही घरी आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो.
घरी हो. मला तिथे परत जायचं होतं.
तू आता उद्या ये परत खेळायला, पाळण्यान खेळायचं आहे तिला. मी तर थकलोय. सो चलो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय.
तेच एंड करतोय आम्ही.
जर तुम्हाला यायचा असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर पण देतो डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर पण, कॉन्टॅक्ट करा जर काय प्रॉब्लेम असेल तर.
हा.
सो चलो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.